वैष्णवीच्या मृत्यूनंतर हगवणे कुटुंबाचं क्रूर आणि लोभी रूप महाराष्ट्रासमोर उघड झालं. बाहेरून प्रतिष्ठित दिसणारं हे कुटुंब आतून किती विकृत आहे हे पाहून समाज सुन्न झाला. करिश्मा जी एक बिझनेसवुमन म्हणून ओळखली जायची, तीच आतून इतकी क्रूर निघाली की एका स्त्रीच्या मृत्यूमध्ये ती सामील होती. वैष्णवीचा नवरा शशांक, जो एकेकाळी तिच्या प्रेमात वेडा होता, तोच तिच्या मृत्यूचा सूत्रधार ठरला. 2 कोटींच्या फ्लॅटसाठी त्याने वैष्णवीचा मानसिक आणि शारीरिक छळ केला, धमक्या दिल्या आणि आपल्या राजकीय ओळखी वापरून पोलिसांनाही गप्प केलं. पोलिसांची निष्क्रियता आणि राजकीय संरक्षण. वैष्णवीच्या आईवडिलांनी काही वेळा पोलिसांत तक्रार केली होती, पण हगवणे कुटुंबाच्या वरदहस्तामुळे पोलिसांनी फक्त कागदोपत्री नोंद करून प्रकरण मिटवला. शशांकचा वडील राजेंद्र हगवणे, जो स्वतःला मोठा समाजसेवक म्हणवून घ्यायचा, त्यानेही या चळवळीला पाठिंबा दिला. वैष्णवीच्या मृत्यूच्या दिवशी तर तो 25 कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आला होता. जणू काही राजकीय सभेसाठी चालला होता. पण तिथे त्याला समजलं की हे प्रकरण आता राजकारण नसून न्यायासाठी आणि बळी गेलेल्या लेकीच्या हक्कासाठी ची लढाई बनली आहे. त्यामुळे त्याने आपला मुलगा सुशीलला घेऊन फरार होणं पसंत केलं. मीडिया आणि समाजमनाचा आक्रोश. मीडियाने हे प्रकरण लावून धरलं. आई गेली, बाळ रडतंय या बातमीने महाराष्ट्रच नव्हे तर देशभरात खळबळ माजली. महिलांचे हक्क गुंडाळून कुटुंबाकडून होणारा मानसिक छळ या सगळ्या मुद्द्यांवर नव्याने चर्चा सुरू झाली. अनेक महिला संघटना पुढे आल्या आणि सोशल मीडियावर जस्टिस फॉर वैष्णवी हा हॅशटॅग ट्रेंड होऊ लागला. पोलिसांनी करिश्मा आणि शशांकला ताब्यात घेतल्यानंतर अनेक महत्त्वाच्या गोष्टी उघडकीस आल्या. वैष्णवीच्या छळासाठी वापरलेले लोखंडी रॉड, मारहाणीचे सीसीटीव्ही फुटेज, मोबाईलवरील व्हॉट्सअप चॅट्स हे सर्व पुरावे वैष्णवी न्याय मागत असल्याचा दस्तावेज ठरले. घरात काम करणाऱ्या नोकर नोकरांनी साक्ष दिली की मॅडम रडायच्या, साहेब दररोज शिव्या द्यायचे, कधी कधी रात्री मारहाण व्हायची. वैष्णवीच्या आईने एका मुलाखतीत सांगितलं की माझ्या पोरीला मी डोळ्यांसमोर मरणार म्हणून वाढवलं नव्हतं. ती शशांकवर प्रेम करत होती, पण कधी वाटलं नव्हतं की हे प्रेम तिला मृत्यूच्या वाटेवर नेईल. न्यायालयीन प्रक्रिया आणि जनतेचे पुनर्वसन. न्यायालयीन प्रक्रिया सुरू झाली आणि वैष्णवीच्या वकिलांनी ठामपणे सांगितले की ही आत्महत्या नाही, ही ठरवून केलेली हत्या आहे. रोजचा छळ, पैशांसाठी तगादा, बाळाचा मानसिक दबाव या सर्वांमुळे या गुन्ह्याचे स्वरूप अत्यंत गंभीर बनलं होतं. शशांक आणि करिश्माने जामिनासाठी अर्ज केला, पण कोर्टाने तो फेटाळून लावला. न्यायाधीशांनी स्पष्ट केलं की ज्यांनी एका स्त्रीचा इतक्या क्रूरपणे जीव घेतला त्यांच्यासाठी हे न्यायालय नाही. दरम्यान वैष्णवीच्या बाळाचे जनक आजच पुनर्वसन करण्याचा प्रयत्न सुरू झाला. त्याला वैष्णवीच्या आईवडिलांकडे अधिकृतरित्या सोपवण्याचे काम सुरू झालं. सामाजिक कार्यकर्त्यांनीही जनहितासाठी मदतीचा हात पुढे केला. डायरी आणि व्हिडिओ क्लिप्स न्यायालयात सादर झालेले पुरावे उघडकीस आले. वैष्णवीने तिच्या जवळच्या मैत्रिणीला एक डायरी दिली होती, ज्यात तिने आपल्या छळाचं सविस्तर वर्णन केलं होतं. मला माझी नणंद आणि नवरा दररोज मारतात. मी रात्री बाळाला मिठी मारून रडत झोपते.
माझ्या नवऱ्याच्या नजरेत प्रेम नाही, क्रूरपणा आहे, असे हृदयद्रावक मजकूर त्या डायरीत होते. ही डायरी आणि वैष्णवीच्या मोबाईलमधील व्हिडिओ क्लिप्स न्यायालयात सादर करण्यात आल्या. जेव्हा कोर्टासमोर एक व्हिडिओ चालवण्यात आला, ज्यात शशांक आणि करिश्मा वैष्णवीवर ताशेरे ओढत होते, तेव्हा न्यायालयात उपस्थित सगळेच सुन्न झाले. त्याक्षणी कोर्टाने स्पष्ट केलं की ही केवळ आत्महत्या नाही, ही मानसिक आणि शारीरिक हिंसेमुळे घडलेली सुसूत्र हत्या आहे. राजकीय हलकल्लोळ आणि कायद्यात सुधारणांची मागणी. या केसचा तपास आता विशेष तपास पथकाकडे देण्यात आला. महाराष्ट्रातील महिला आयोगाने स्वतः या प्रकरणात लक्ष घातलं. त्यांनी वैष्णवीच्या कुटुंबाची भेट घेतली आणि जनकाला सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी पावलं उचलली. वैष्णवीच्या आईवडिलांना सरकारी मदत देण्याचं आश्वासन देण्यात आलं. राजकीय पातळीवरही या प्रकरणी प्रचंड गदारोळ झाला. अनेक विरोधी पक्षांनी पोलिसांची भूमिका आणि हगवणे कुटुंबाच्या राजकीय संबंधांचा पर्दाफाश करण्याची मागणी केली. काही नेत्यांनी थेट विधानसभेत हे प्रकरण मांडलं आणि जर एका सुशिक्षित मुलीचं हे झालं असेल तर इतर सामान्य महिलांचं काय, असा प्रश्न विचारला. सरकारवर विरोधी कायदे आणखी कडक करण्यासाठी दबाव वाढू लागला. पुढील तपास आणि आर्थिक व्यवहार. करिश्मा, शशांक आणि त्याचे वडील अजूनही न्यायालयीन कोठडीत होते. पोलीस तपास अधिक गडद होत चालला होता आणि अनेक आर्थिक व्यवहार समोर येऊ लागले. शशांकने आपला मित्र nilesh chavhan यांच्या खात्यातून काही रक्कम फिरवल्याचे पुरावे सापडले. त्या रकमा कशासाठी वापरल्या गेल्या याचाही तपास सुरू झाला. आणि एका छोट्याशा बाळानं, ज्याचं आयुष्य अजून पुढे न्यायचं होतं, इतकी मोठी मानसिक छळ सोसली हे पाहून अनेक मानसोपचार तज्ज्ञ पुढे आले. त्यांनी जनकाला आधार देण्यासाठी वैष्णवीच्या माहेरच्या लोकांना सल्ला दिला की त्याचं मनोबल वाढवण्यासाठी त्याला प्रेम, सुरक्षितता आणि भावनिक आधार द्यावा लागेल. केस स्टडी आणि सामाजिक बदलाची लाट. वैष्णवी प्रकरण आता केस स्टडी बनू लागलं होतं. कायदा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, महिला आयोगासाठी आणि सामाजिक चळवळीसाठी हे प्रकरण एक उदाहरण ठरलं की सामाजिक प्रतिष्ठा, श्रीमंती, राजकीय ओळखी यापेक्षा एका स्त्रीचं जीवन जास्त महत्वाचं आहे. एका वृत्तवाहिनीने वैष्णवीच्या आयुष्यावर एका प्रेमळ आईचा आक्रोश या नावाने एक डॉक्युमेंटरी तयार केली, जी देशभरातून लाखो लोकांनी पाहिली. सोशल मीडियावर वैष्णवी जस्टिस हा हॅशटॅग पुन्हा टाकला गेला. अनेक महिला, विशेषतः अशा ज्या वैष्णवीप्रमाणेच हिंसा सहन करत होत्या, त्यांनी पुढे येऊन पोलिसांत तक्रारी केल्या. वैष्णवीने स्वतःसाठी न्याय मागितला नाही, पण तिच्या मृत्यूनंतर उभ्या राहिलेल्या आंदोलनाने हजारो महिलांना न्याय मिळवून देण्याची प्रेरणा दिली. जनतेच्या पाठिंब्यामुळे सरकारी यंत्रणा, न्यायालय, पोलीस विभाग सगळेच कामाला लागले. न्यायालयातील खऱ्या लढाईची सुरुवात. वैष्णवीच्या आईवडिलांनी दाखल केलेल्या तक्रारीनंतर शशांक, करिश्मा आणि सासू सासऱ्याला अटक झाली होती. पण खरी लढाई आता न्यायालयात सुरू झाली होती. वैष्णवीच्या कुटुंबासाठी ही फक्त एक गुन्हेगारी केस नव्हती.
ती एक सामाजिक लढाई होती, एका आत्म्याला न्याय मिळवून देण्याची प्रक्रिया. कोर्टात सरकारी वकिलांनी अत्यंत समर्पकपणे केस मांडली. त्यांनी वैष्णवीच्या डायरीतील पाने, तिच्या मैत्रिणीच्या साक्षी, नोकरांचे जबाब आणि मोबाईलमधील व्हिडिओ क्लिप सादर केल्या. या सगळ्याचा तडाखा इतका जोरदार होता की बचाव पक्ष देखील हादरून गेला. भावनाविवश क्षण, जनकाच्या नावाची चिठ्ठी. शशांकच्या वकिलाने सुरुवातीला वैष्णवी मानसिक अस्थिर असल्याचा दावा करून केस वळवण्याचा प्रयत्न केला. पण न्यायालयात जेव्हा वैष्णवी बाळा जनकाच्या नावाने लिहिलेली तिची चिठ्ठी दाखवली गेली, तेव्हा न्यायाधीश स्वतः भावूक झाले. त्या चिठ्ठीत तिने लिहिलं होतं, जनक बेटा, मला माफ कर, मी खूप रडले, पण आता नाही सहन होत. तुझ्या वडिलांच्या लालसेने पुढे माझं अस्तित्व हरवलं. जर मी गेले तर आईबाबांना मिठी मार, तुझ्यासाठी तेच खरे आईबाबा आहेत. ही चिठ्ठी कोर्टात वाचून दाखवली गेली तेव्हा कोर्टात उपस्थित प्रत्येकजण सुन्न झाला आणि अश्रूंनी कोर्टाची शांतता मोडली. शवविच्छेदन अहवाल आणि कुटुंबाची साक्ष. त्या दिवसापासून या केसकडे सगळा देश पाहू लागला. एक आई, एक सून, एक स्त्री कितीही मजबूत असली तरी घरातल्या हिंसासमोर ती किती असहाय्य असते हे समाजाला उमजलं. न्यायालयात सरकारी वकिलांनी वैष्णवीवर झालेला मानसिक आणि शारीरिक छळ, पैशाच्या लालसेपोटी झालेल्या मारहाणीचे ठोस पुरावे दिले. एका डॉक्टरांनी वैष्णवीच्या शवविच्छेदन अहवालात स्पष्ट नमूद केलं होतं की तिच्या शरीरावर 42 ठिकाणी जखमांचे चिन्ह होते. तिच्या पाठीवर सिगारेटचे चटके होते, तर हातपायांवर काठ्यांनी मारल्याचे व्रण होते. कोर्टात वैष्णवीच्या आईवडिलांनी साक्ष दिली. त्यांचा भरकटून सोडणारा आक्रोश संपूर्ण न्यायालयात ऐकू गेला. आम्ही तिला थांबवलं, पण ती म्हणायची, मी माझ्या प्रेमावर विश्वास ठेवते, आम्हाला काय माहीत तिचं प्रेमच तिचा मृत्यू ठरेल. न्यायालयाचा निर्णय आणि समाजाची प्रतीक्षा. या केसच्या प्रत्येक साक्षीवर समाजाचं लक्ष होतं. मीडियाही 24 तासात या प्रकरणाचा कव्हरेज करत होता. सोशल मीडियावर लोकांनी जस्टिस फॉर वैष्णवी हा हॅशटॅग वापरून लाखो पोस्ट केल्या. अनेक महिला संघटना रस्त्यावर उतरल्या. वैष्णवीचे नाव घेत महिलांनी आपल्या छळाचा, अत्याचाराचा उघडपणे बोलायला सुरुवात केली. दरम्यान न्यायालयीन लढाबरोबरच वैष्णवीच्या जनजागृतीसाठीही लढा सुरू होता. न्यायालयाने बालकल्याण समितीच्या माध्यमातून जनतेला सुरक्षित ठिकाणी ठेवण्याचा निर्णय घेतला. वैष्णवीच्या माहेरच्यांना हे पालकत्व मिळवण्यासाठी आवश्यक प्रक्रिया पार पाडावी लागली. त्यांनी जनतेला पुन्हा आपल्या घरी नेण्यासाठी लाखोच्या सह्या गोळा केल्या. हा काळ वैष्णवीच्या कुटुंबासाठी अत्यंत कठीण होता, पण त्यांना देशभरातून पाठिंबा मिळत होता. हजारो लोकांनी पत्र लिहून, कॉल करून आणि ऑनलाईन मोहीम चालवून त्यांच्यासोबत उभं राहत असल्याचं दाखवलं. त्यांना वाटू लागलं की वैष्णवी गेली खरी, पण तिचा आत्मा अजूनही हजारो महिलांमध्ये जिवंत आहे. पुढील सुनावणीच्या दिवशी न्यायालयात वैष्णवीच्या छळाचा मुख्य सूत्रधार शशांक हगवणे याला चौकशीसाठी बोलावण्यात आलं. त्याचं वागणं उद्धट आणि बिनधास्त होतं. तो म्हणाला, ती खूप बोलायची, मी फक्त तिला थांबवलं. पण कोर्टाच्या समोर त्याचे सर्व दावे कोसळले.
पुरावे इतके ठोस होते की त्याच्या कोणत्याही वकिलाला त्याचं समर्थन करता आलं नाही. कोर्टाने निकाल सुरक्षित ठेवला आणि पुढील तारखेला निकाल जाहीर केला जाणार असल्याची घोषणा केली. संपूर्ण महाराष्ट्रात, विशेषतः महिलांमध्ये ती तारीख एक प्रतिष्ठेचा क्षण झाली. या घटनेमुळे समाजात महिलांच्या हक्कांसाठी आणि त्यांच्यावरील अत्याचाराविरोधात एक मोठी चळवळ उभी राहिली आहे. वैष्णवीला न्याय मिळून तिच्यासारख्या अनेक महिलांना बळ मिळेल अशी आशा आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.